काळी रे माई तू, काळी रे माई.
आओ, कनार काम कर रे छो, सारी भिजा गे गर्मी ती. गर्मी पुसो अन पाणी पी लो पहिले. ई पकड़ो.
गरीब किरारो, जगे माई तूच बापू गरीब.
अहो, पेरणीर दन बी कन आवगे छ. कुणसो बियानो लायवाळ छो की ठराय छो कोनी? तमेन मालम छ नी, लारे वर्षी नाई ना हे चाय. अतरा भली मेहनत करन बी आपणेन काही पिको कोनी.
हा, वात तो तू खरी केरी छी. ये वर्षी आपणेन घणो विचार करन सोयाबीनेर बियाणो लायेर छ. अन तू बिलकुल भी टेन्शन मत ला. ये वर्षी म एकदम आचो बियाणो लायवाळ छू. अरे, उ देख, प्रवीण भिया जारो छ.
अरे, जय सेवालाल प्रवीण भाऊ.
जय सेवालाल भिया.
कत गेते?
बियाणो लेन गो तो भिया.
थांबा, थांबा, हा.
काई हो, का टेन्शन छो बाईन तू?
अरे, काई कोनी भिया, हमनेन एकच वात टेन्शन.
कशेर?
या वर्षी सोयाबीन कुणसो पेरा, कारण लारे वर्षी सोयाबीन पेरे, अब हमार खर्च सुद्धा निकळो कोनी.
विजय भ्या, कने बियानो जर पेरेरो, आचे कंपनी आचो बियानो पेरेरो विजय भ्या. तू कुणसी लेवजी, कुणसी पेरना कजी. मन दर साल का बियानो उत्पन्न होच सोयाबीनेरो? म विगर बायोटेकेर आची आची व्हेरायटी लावूचू. जसो आपकाळ म विगर बायोटेकेर मालविका सोयाबीन लाई. लारे वर्षी लगाय, बढिया ॲव्हरेज आहे. आपण बी मालविका लगारो छू म.
अरे भिया, पहिले स्टँड अप गाडी लगाव, हमेन तसे वरबद्दल माहिती को बेना.
हा विजय भ्या.
हा, एवढी. कोणशी कंपनीचं भिया ई?
ई विगर बायोटेकेर मालविका सोयाबीन छ.
हा, ओके.
हा, धोळे फुलेर व्हेरायटी छ. हा. येन धोळे फुल लागत छ. आणि फळी विजय भ्या आहे ना, हा. फळी तो भयंकर लागत छ ना.
आणि रोगप्रतिकार शक्ती?
रोग प्रतिकारक शक्ती जबरदस्त भ्या.
हा, ओके.
फवारणी दुसरे वेळे जर चार पाच करते वे, ये मी दी तीन मध्ये जाऊस काम.
आणि कतराक दनेम येर पीक आवच?
ई 95 ते 100 दनेर व्हेरायटी छ.
काही ॲव्हरेज दे?
ॲव्हरेज भ्या?
हा.
ॲव्हरेज तो 10-12 तो ॲव्हरेज थानू फेकन लोक असतं.
हा काय?
हा, खूप बढिया व्हेरायटी छ.
अरे वा. आणि आम्हाला चुको तरी वाटतोच की तमार एक सल्ला गिल्ला लेणो.
हा.
अब हमेन वर बद्दल अतरा नॉलेज छे.
व्हेरायटी खूप बढिया छ. आपण तू विगर बायोटेकेर मालविका सोयाबीन नाक.
हा. बस तो भिया, या वर्षी हम हमखास ये विगोर कंपनी मालविका बियानोच लेवचा.
बिनधास्त नाक भ्या.
तो चलो, अब ये वर्षी हमच कोनी, तो हमार जतरा काही देखेवाळे व्ह्युअर्स, हा. जतरा काही शेतकरी छ, हा. हम म्हणून सुद्धा सजेस्ट कर्या. मार तमाम कास्तकार बांधवेन विनंती छ की तम बी विगर कंपनीर मालविका वानच आपणे वावरेम पेरो. कारण
मालविका लगाओ वावरेम, शान बढ़ाओ गामेम.
<laughs>